या करताना उठायलाच पाहिजे. तुम्ही आता देवाची भक्त बनले आहात. मला जागायचं असेल, तरुण राहायचं असेल, पैसा कमायचा असेल, दुकान वाढायचं असेल, नोकरी मिळायची असेल, अभ्यास करायचा असेल, त्यांनी पहाटे करा. तर माणसांनी ध्याय केल्यावरती बरोबर घडत होत. बाबा ते जप करत होते. पंधरा मिनिटं झोपायचं चोवीस तासात घड्याळजवळ बरोबर तो काटा पंधरा मिनिटावर आला तर डोळे उघडलीच पाहिजे. इतकी शरीरात दक्षता आहे, पण तुम्ही करा त्या. घड्याळ नको, माझ्या नको, तुम्ही म्हणा आम्हाला इतके वाजता उठायचं बरोबर त्या टायमात जाग आलीच. हा माणसाचा निर्णय निर्णय घ्या म्हणजे सगळं होईल. तर या करताना पहाटे उठा, देवाचं भजन पूजन करा आणि आपल्या देहाचा उद्धार करून घ्या. नाही तर झोपता आणि गेला जागला.
जागला तो जगला, जागला तो जगला, झोपला तो मेला, झोपला तो मेला.